जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड तालुका खटाव येथे श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज जेव्हा घोटच्या छोट्या सर्जाने व बकासूरने गाडी सेमीसाठी पात्र केली तेव्हा समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गाडी क्रमांक तीन चा निकाल, तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सतीश सेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जे के ग्रुप बँगलोर एकाहत्तर एकाहत्तर ड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र गाजवला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राची लोकप्रिय जवळपास लोकप्रियता जवळपास चौदा देशामध्ये पोहोचवली असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव संतोष साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर त्याचबरोबर डावीला पाहिला अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाईकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हरनं, गाडी सेमीला पात्र.